यार, कधी मी अशी माझी कार घेईल ना, कार अशी.
तुला कार घ्यायची?
हा ना यार.
एक काम कर, एक गोटी विकून टाक.
काय काय?
अरे ऐक ऐक तर, हे बघ, एक गोटी विकली ब्लॅक मार्केटमध्ये कमीत कमी एक करोड रुपये येतील.
तुझ्या हा.
त्याच्यातली एक भारीतली कार घे तुझ्यासाठी आणि बाकी दहा स्विफ्ट डिझायर घे आणि सगळ्या कॉल सेंटरला लावून टाक.
तुझ्यासाठी.
हा बघ, एक गाडी महिन्याला चाळीस हजार रुपये तर देईल सगळं जाऊन येऊन. दहा गाड्यांचे किती झाले?
चार लाख.
वर्षाला किती?
अठ्ठेचाळीस लाख.
हा, प्लस एका युवकाने कार घेण्यासाठी विकली गोटी, असली व्हायरल जाईल ना ही खबर, न्यूजवाले सगळे दारात येतील. एक एक इंटरव्ह्यूचे ना पन्नास हजाराच्या खाली घ्यायचेच नाही. त्याच्या वर्षभरात दहा बारा लाख रुपये तर आरामात होतील. दोन वर्षात पैसा रिटर्न. आता एक अवकातीपेक्षा मोठं घर घे. महिन्याला चार लाख रुपये कमवतो अशा पोराला कोणता पण लखपती बाप कचून हुंडा देईल. लग्न कर, हुंडा घे, बिझनेस ट्रिपला चाललोय असं म्हणून जा आणि गोटी परत बसवून घे. आता येऊन वर्षाच्या आत दोन पोरं जन्माला घाल, त्यांची पण एक एक गोटी भाड्याने चढवून टाक. ते पैसे इन्व्हेस्ट कर, चलन चालू राहील रे. त्यांचा अठरावा बर्थडे आला की त्यांना त्यांच्या त्यांच्या गोट्या परत गिफ्ट कर. त्यांना हा बिझनेस समजव, त्यांचं आयुष्य सेट होईल. अशा पद्धतीने तुझ्या पिढ्यान पिढ्या श्रीमंत होत राहतील.
खरंच रे.
चल आता चहा पाज.